या पण आल्यात बाजाराला. <laughs> सुंदर अशी शेवंतीची रोपं आहेत. ही पण तीस रुपयेच आहे. ही सगळी पाचशेची आणि ही दोनशेची.
दोनशे.
नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण आलेलो आहोत बोर्डीला. इथे ना शनिवारचा आठवडी बाजार असतो. सकाळी नऊ वाजता चालू असतो, तो दुपारी एक ते दीड वाजेपर्यंत असतो. तर आजचा हा बोर्डीचा बाजार मी आजच्या व्हिडिओमध्ये आपल्यासोबत शेअर करते. प्लीज स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ही आहे आमची शाळा आणि junior college S P H high school Bordi. घोलवडपासून म्हणजेच आमच्या घरापासून जवळजवळ दीड किलोमीटर आहे. आम्ही या ठिकाणी रोज चालत यायचो आणि चालतच जायचो. आत्ता मात्र या ठिकाणी रिक्षाने जातोय. आज आहे पंचवीस जानेवारी, उद्या सव्वीस जानेवारी आहे आणि ग्राउंडवर सव्वीस जानेवारीची प्रॅक्टिस चालू आहे. इथूनच थोड्याशा अंतरावरती शनिवारचा बोर्डीचा बाजार असतो. आम्ही शाळेत असताना हा बाजार गुरुवारचा असायचा. ए, कुठून येता आपण? कुठून येता? उंबरगाव. दर शनिवारी येता. आणि या भाज्या कुठून आणता? भाज्या कुठून आणता या? वापी. त्यांना सगळ्या भाज्या आहेत. इथे सगळ्या प्रकारची कडधान्य आहेत, तांदूळ आहेत. सगळ्यात महत्वाचं हे गावठी वाल, याला कडवे वाल असं म्हणतात. कितीही दिवस ठेवा, हे वाल ना खराब होत नाहीत अजिबात. अशी बरीच कडधान्य इथे आहेत. आपण कुठून येता? तलासरी. सगळ्या प्रकारची कडधान्य आहेत इथे. डाळी आहेत सगळ्या. आपण कुठून येता? तलासरी. हे तलासरीला होतं का सगळं कडधान्य? होतं तिथे? शेती आहे?
हाँ, अच्छा, बाहर से आता है.
लोग बाहर से रहता है.
कहाँ से आते हैं आप? उंबरगाव से. या स्टॉलवरती ना मसाले आहेत. धणा पावडर, जिरा पावडर, मिरची पावडर, गरम मसाले, हळद, अख्खा खडा मसाला आहे सगळा. लोणची आहेत वेगवेगळ्या प्रकारची. असं बरंच काय काय या स्टॉलवरती आहे. इथल्या जवळपासच्या गावातूनच इथे लोक येतात. कहाँ से आते भैया?
डहाणू.
डहाणू. चप्पल है,
फैंसी चप्पल है.
फैंसी चप्पल. हर शनिवार को आते हैं. चप्पल आहे तिथे. तसंच या स्टॉलवरती बॅग आहेत. आप कहाँ से आते हैं? डहाणू से. अशा ना बॅग आहेत. आपल्याला इथे एक ब्लॉगर भेटलेत आणि आपले व्हिडिओ सुद्धा रेग्युलर बघतात. सांगता
हो हो आणि Rupali ताईंना मी नेहमी व्हिडिओद्वारे पाहत असतो, तर आज पर्सनली ते मला त्यांची भेट झाली म्हणून त्यांना ताई म्हणून हाक मारून.
कसे वाटतात व्हिडिओ?
मस्त मस्त, आणि बनवत राहा नेहमी. तुमचे व्हिडिओ खूप आम्ही बघत राहतो आणि इतरांना सुद्धा शेअर करतोय. तर हो, माझं पण अस्वाली क्रिएशन एक चॅनल आहे, त्याच्यावरती मराठी सॉन्ग अपलोड होत असतात.
आपलं पण चॅनल आहे ना, सांगता? आणि ते बोर्डीच्या बाजाराला गाणं खूप फेमस झालंय,
आणि बोर्डीच्या बाजाराला, हो, बोर्डीच्या बाजाराला ते पहिल्यांदा सॉन्ग केलेलं होतं, नकळत म्हणून झालेलं होतं, परंतु परंतु खूप प्रतिसाद दिला त्या सॉन्गला आणि परत नवीन सॉन्ग करण्याचा प्रयत्न करतोय.
खूप छान झालंय पण तो.
त्याला सुद्धा तुमचा प्रेम आणि नेहमी सदैव सुद्धा.
सगळ्यांनी यांच्या चॅनलला जाऊन भेट द्या. परत एकदा चॅनलचं नाव सांगा.
अस्वाली क्रिएशन असं आपल्या चॅनलचं नाव आहे.
मस्त, खूप छान असतात, अगदी नॅचरल पाहायला मिळतं आपल्याला.
Thank you ताई, आपल्या चॅनलवरती इन्व्हाइट केल्याबद्दल.
Thank you, all the best.
Thank you, thank you. चलिए.
बोल,
टमाटर लो बीस रुपए एक किलो, बीस रुपए एक किलो, बीस रुपए एक किलो. बैगन लो बीस रुपए आधा किलो, दाना लो दस रुपए एक, तबला लो दस रुपए एक. फ्लावर दस दस रुपये, फ्लावर दस दस रुपये, फ्लावर दस रुपये.
कहाँ से आते हैं आप? उंबरगाव. छोटा सा है, कसा स्मार्ट है पण एकदम. क्या नाम है आपका? प्रियांशु. स्कूल जाते हो ना? कौन से स्टैंडर्ड में हो? फोर्थ में.
एक लम्बा टमाटर मिलेगा बीस रुपए किलो, बीस रुपए किलो. टमाटर बेच, टमाटर बेच, टमाटर बेच, टमाटर बीस रुपए किलो.
आपलं नाव? कुठून येतं आपण? डहाणू. सगळ्या प्लास्टिकच्या वस्तू आहेत तिथे. खूप वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू आहेत प्लास्टिकमध्ये.
ते गाड्या पण येतात बाजूने, बघून सांभाळून करावं लागतंय शूट. इथे सुद्धा अशी ना वेगवेगळ्या प्रकारची सगळी कडधान्य आहेत, सगळ्या प्रकारच्या डाळी आहेत, तेल आहे. कुठून येता आपण? कुठून येता? कहाँ से आते आप? तलासरी. अशी सगळी कडधान्य आहेत. असा ना ज्वेलरीचा स्टॉल सुद्धा आहे या ठिकाणी. इथे मार्केटमध्ये ना सगळ्या प्रकारचे स्टॉल आपल्याला पाहायला मिळतील. शंभरला अर्धा किलो, शंभर रुपयाला अर्धा किलो लसूण. यातल्या बऱ्याचशा भाज्या इथल्या गावठीच आहेत. असे सगळ्या मग आहेत तिथे. सगळं सगळं इथे या मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. काचेच्या सगळ्या वस्तू या पण आल्यात बाजाराला. <laughs> बाजाराला भेट द्यायला आल्यात. ताई, नाव काय तुझं?
पूजा लाडे.
आपण कुठून येता?
हे बोर्डीवरनं.
बोर्डीवरून.
कुंभारवाडा.
कुंभारवाडा. चप्पल आहे त्यांच्याकडे. कितीपासून आहेत?
शंभर रुपये.
शंभर पासून चालू होतात. आपण ह्या कुठून आणता मग?
आम्ही बॉम्बे.
बॉम्बेवरून. कहाँ से आते भैया आप?
Dahanu से आते हैं.
डहाणू. ये सब गावठी भाजी आहे ना? इथल्या वाड्यांमध्ये या भाज्या होतात. ही पापडी, गावठी बोरं, मटार इथे होत नाहीत. तुरीच्या शेंगा, हे पापडीचे दाणे, रताळ, कंद या पण आल्या आहेत. हे बघा. ए, ए हको बाबू त्यांना. हा हा.
कॉस्मेटिक आहे इकडे, नेल पेंट, लिपस्टिक, बरचसं सगळं कॉस्मेटिक या ठिकाणी आहे. कहाँ से आते हो भैया आप? हाँ भैया, डहाणू. इथे बाजारामध्ये मला माझी मैत्रीण भेटली शाळेतली, वर्षा. मस्त मस्त मजा आली, भेटून बरं वाटलं.
परत आता भेटूया नेक्स्ट टाइम पुढच्या महिन्यात.
हा, आणि तिथे पुढच्या महिन्यात गेट टुगेदरला, हा मार्च मध्ये नाही, आ, किती ग, सोळा मार्च ना, सोळा मार्चला मस्त मजा करतो आम्ही भेटलं की गेट टुगेदरला.
पुढच्या नाही, मार्च मध्ये. केळव्याला.
आमचा फोटो काढा ना. कपडे आहेत, शर्ट, जीन्स, जेंट्स कलेक्शन आहे. भांडी आहे तिथे वेगवेगळ्या प्रकारची. कुठून येता आपण? कुठून येता? कुठून येता आपण? कुठून येता? डहाणू. सुंदर अशी शेवंतीची रोपं आहेत, तीस रुपये एक आहे. किती छान आहेत फुलं, सुंदर. तशीच गुलाबाची पण रोपं आहेत, सुंदर अशी, खूप छान आहेत.
छान दिसतो ना.
हे पण तीस रुपयेच आहे.
मस्त फुलंच किती महाग आहेत. हे रोप तीस रुपयाचं आहे. आजी कुठून येते तू? कुठून येते?
बोरीगाव.
बोरीगाव. तुझ्या घरची भाजी आहे ही?
ती भाजी.
मस्त ताजी ताजी हिरवी हिरवी मेथी आहे, पालक आहे आणि अल्कोहोल आहे. छान, thank you. Dry fish. हे काय आहे का मावशी?
ते दादा गोर
दाडा, घोळ.
हे आपलूच एक
तुम्ही घरीच सुकवता ना हे? बाहेर मग विकत आणता हे? अच्छा, विकत आणलेलं आहे. कुठून येते तू? कुठून? झाईवरून. इथे ना सगळी सुकी मच्छी आहे. तू कुठून येते मावशी? कुठून येते? झाई, झाईवरून येते. सगळ्या प्रकारची सुकी मच्छी आहे. या लाईन मध्ये सगळं तसंच आहे. ए हे काय आहे ग? हे काय आहे?
गाबुली.
गाबोळी सुकवलेली. गाबोळी पण सुकवतात?
हे शंभरची आहे, पन्नासची आहे.
कितीचा वाटा आहे तो गाबोळीचा?
ते पन्नासचे आहे, शंभरचे नाही. लाख्या पण आहे लहान.
अरे ओली जास्त महाग आहे मग. हे सोडे आहेत, हे सोडे आहेत ना ग? बोंबील, सुका चवळा. ए याला काय म्हणतात या माशीला? पाटा.
ए बापा पैसा.
हा, गाड्या येतात मागून. सगळी सुकी मच्छी आहे. ए हे काय आहे ग? हे कोलिम आहे हा. खूप सुकी मच्छी सुद्धा इथे. कुठून येते? झाई, झाईवरून. बांबूपासून बनवलेल्या या चटया इथली लोकल लोक स्वतः बनवतात. ह्या टोपली, ही सुप जी ओवसा भरतो गौरीचा, अशा ह्या छोट्या टोपल्या, ही झाडू, हे कोंबड्यांसाठी कपूर म्हणतो. हे मोठे टोपले इथे वाड्यांमध्ये कचरा भरण्यासाठी वापरतात. या छोट्या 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 टोपल्या, हे पण असं छोटंसं शोपीस सारखंच आहे. छान आहे छोटंसं. असं बांबूपासून बनवलेल्या वस्तू आहेत इथे.
ए ए बारका ते
काय आहे ते? मासे देखील आहेत या ठिकाणी. ही करली आहे आणि बोयचे मासे आहेत इथले फेमस, छान लागतात चवीला. अशी ओली करंदी.
ए हे काय आहे ग? काय हापूस? अशी ओली मच्छी आहे सगळी. ए कशी ग पापलेट?
हे पाचशेची आहे, दोनशे.
ही सगळी पाचशेची आणि ही दोनशेची.
पाचशेची हे दोनशे.
फिश आहे सगळं इकडे. करली, बोई मासे, लाल मासे, करंदी. गर्दी आता इथे बऱ्यापैकी. छान आहेत मासे, ताजे ताजे. इथे झाईवरून येतात. ए शि ए शिवण कशी? हजार रुपये काय पूर्ण? हजार रुपयाची शिवण. नारळ आहेत. कसे नारळ? चाळीस आणि तीस. घोलवडचे फेमस चिक्कू. भाज्या आहेत, दुधी, शेवग्याच्या शेंगा, गावठी काकडी, ही पापडी. आपली वाडी आहे का? वाडीतली ताजी भाजी. बोर्डीच्या बाजाराला आपण जाऊन आलो. घोलवड स्टेशनपासून बोर्डी एक किलोमीटर आहे आणि आपल्या घरापासून बोर्डी दीड किलोमीटर आहे. या अगोदर सुद्धा आपल्या चॅनलवरती घोलवड बोर्डीचे भरपूर व्हिडिओ आहेत, फॅमिली व्हिडिओ आहेत, गौरी गणपतीचे व्हिडिओ आहेत, पण आत्ता फॅमिली व्हिडिओ आपण करत नाही, त्यामुळे आत्ता इथे व्हिडिओ शूट करत नाहीये. पण बोर्डीचा बाजार शनिवारचा असा व्हिडिओ मी शूट केला आहे आणि तो आपल्यासोबत शेअर केला आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्कीच करा, एक छानशी कमेंट करा. धन्यवाद.